ठिकाणचा विषय मिटवताना शिंदे भाजपची नाकीनऊ होणार. कोकणात शिंदे, भाजप, ठाकरे तिघे ताकद लावतील. त्यातल्या त्यात तो एक मतदारसंघ शिंदे विरुद्ध भाजप लागेल, पण ती जागा खेचण्याच्या नादात अख्खं कोकणात विषय तापेल. राणे, केसरकर, तटकरे यापेक्षा सुद्धा उदय सामंत आणि भाजप यांच्यात लढत लाग हे सांगणं सध्याच्या घडीला कठीण आहे. लोकसभा निवडणूक अवघ्या काही महिन्यांवर ठिपली. अशातच आता युती आणि आघाडीचं जागा वाटप कधी होणार याची सर्वत्र चर्चा होते. अशातच काही जागांवर तिकीट मिळवण्यासाठी रस्सीखेच होण्याची शक्यता. कोकणातल्या मतदारसंघांवरून महायुतीत रस्सीखेच पाहायला मिळू शकते. कोकणातील दोन मतदारसंघांवर भाजप आणि शिवसेना दोन्ही गट दावा करण्याची शक्यता आहे. तशी चर्चा राजकीय वर्तुळामध्ये रंगली आहे. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघावर भाजपचा डोळा असल्याची माहिती. सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांना मैदानात उतरवण्याच्या भाजप तयारीत असल्याची माहिती. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून शिवसेनेचे नेते किरण सामंत निवडणूक लढण्याची शक्यता असतानाच भाजपकडून या मतदारसंघासाठी तयारी सुरू असल्याची माहिती आहे. शिवसेना या मतदारसंघात निवडणूक लढण्याची तयारी करते. अशातच आता भाजपकडून रवींद्र चव्हाण हे निवडणूक लढणार असल्याची चर्चा सुरू आहे. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघासाठी चव्हाण यांच्या नावाची चर्चा होते. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात तयारीला लागण्याचे आदेश रवींद्र चव्हाण यांना वरिष्ठांनी दिल्याची माहिती आहे. त्यामुळे रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघावरून महायुतीत वाद होण्याची शक्यता नाकारता येत नाही. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघावरून भाजप विरुद्ध शिंदे गट असा सामना रंगण्याची शक्यता, कारण राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांचे बंधू किरण सामंत यांचा व्हॉट्सअप स्टेटस सध्या चर्चेत आहे. मी किरण रवींद्र सामंत रोकेगा कोण असं स्टेटस किरण सामंत यांनी ठेवलंय. अशातच भाजपकडून मात्र रवींद्र चव्हाण यांना तयारीला लागण्याच्या सूचना आल्याची माहिती. भाजपकडून रवींद्र चव्हाण यांच्या नावाची चर्चा होते. भाजपनं केंद्रीय मंत्री अमित शहा यांच्याकडे रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेची मागणी केल्यामुळे शिंदे गट आक्रमक झाल्याची देखील माहिती. एकंदरीतच काय तर वारंवार असाच दावा केला जातोय, असंच भाषेत वर्तवलं जात आहे की लोकसभा किंवा विधानसभा निवडणुका भाजप हे स्वबळावरच लढेल, कारण जागा वाटपाचा तिढा काही केल्या सुटणार नाही. कितीही नाही म्हटलं तरी ठाकरे गटातून गेलेले खासदारांची संख्या शिंदेकडे जास्त आहे आणि अशामध्ये काही जरी झालं तरी शिंदेंनी जर खासदारकीच्या तिकिटांवरती तडजोड केली तर मात्र शिंदेसोबत गेलेले खासदार किंवा इच्छुक असलेले उमेदवार यांची नाराजी शिंदेंना ओढावून घ्यावी लागेल आणि त्याचाच भाग म्हणून ठाकरेंना सुद्धा मदत होऊ शकते. ही गोष्टीची रिस्क काही जरी झालं तरी शिंदे घेणार नाही. त्यामुळे लोकसभा या वेगळ्याच लागू शकतात. त्याच ठिकाणी राणे आणि केसरकर असा सुद्धा कोकणात नेहमीच वाद लागून राहिला. इथे सुद्धा शिंदे विरुद्ध भाजप अशीच एका प्रकारची लढत असणार आहे. भलेही निवडणुकीच्या रिंगणात हे आमने सामने नसले तरी एकमेकांच्या उमेदवारांना जे आहेत विरुद्धच्या उमेदवारांना फटका देण्याचा प्रकार या दोघांकडूनही होऊ शकतो, अशी ही चर्चा जोर धरू लागली. तुम्हाला काय वाटतं, कोकणामध्ये रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामध्ये कोण बाजी मारेल? कमेंट करायला विसरू नका.